नमस्कार. साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी माझी स्वरचित काव्य कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे चल अरे विठ्ठला तू. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. मी आलोय तुझ्या वारीला, मी आलोय तुझ्या वारीला, दे निरोप नभातल्या घारीला. वेठीस धरू नको आम्हास, चल घेऊन सोबत पाऊस सरीला. वेठीस धरू नको आम्हास, चल घेऊन पाऊस सरीला. चल अरे विठ्ठला तू, चल अरे विठ्ठला तू, नदी नाल्यांकडे बघ, कोरडलेत सारे पात्र, आता बरसू दे काळे कुट्ट ढग. कोरडलेत सारे पात्र, आता बरसू दे काळे कुट्ट ढग. पेरणी भरणी आटोपली विठ्ठला, पेरणी भरणी आटोपली, अरे घरदार का हाणलं. वारीतल्या माझ्या विठ्ठला, अरे शिवार माझं तहानलं. पेरणी भरणी आटोपली, घरदार गहाणलं, वारीतल्या माझ्या विठ्ठला, अरे शिवार माझं तहानलं. गाव माझा दुष्काळी विठ्ठला, गाव माझं दुष्काळी, कशी सांगू तुला व्यथा. जीव लागला टांगणीला, ऐक माझ्या बापाची कथा. जीव लागला टांगणीला, ऐक माझ्या बापाची कथा. चल चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला. चल अरे विठ्ठला तू भेट माझ्या बापाला. दोर कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला. दोर कासरा काढून घे त्यानं ठेवलेला उशाला. चल घेऊन कवेत विठ्ठला, चल घेऊन कवेत ते भरून आलेला आभाळ. मनसोक्त बरसू दे आता, नको करूस आमची आभाळ. मनसोक्त बरसू दे आता, नको करूस आमची आभाळ. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला. चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला. रोज गजर तुझ्या नामाचा गातो आम्ही कीर्तनाला. रोज गजर तुझ्या नामाचा गातो आम्ही कीर्तनाला. रुसलेला तो पाऊस, रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे. रुसलेला तो पाऊस तुझ्या वारीत भेटतोच म्हणे. चल माझ्या गावा विठ्ठला, नको ठेवूस काही उणे, नको ठेवूस काही उणे. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही विठ्ठला. वारी तुझी खाली जाईल असं होणं शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही. माझ्या हाकेला धावून येणं तुला विठ्ठला टाळणं आता शक्यच नाही. हात फिरव एकदा, हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या, हात फिरव चेहऱ्यावरून एकदा माझ्या बापाच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या, पुन्हा जिवंत होतील विठ्ठला इच्छा त्याच्या जगण्याच्या. चल चल अरे विठ्ठला तू दूर माझ्या गावाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला, घेऊन चल सोबत रुसलेल्या त्या पावसाला. धन्यवाद.